नमस्कार सगळ्या प्रेक्षकांचं इट्स मज्जाच्या माय फर्स्ट या सेक्शनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी rucha gaikwad आणि आज आपण हा सेक्शन मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. अरे बापरे, खूप आहे. I think माझं फर्स्ट असं मोठं स्वतःला सेल्फ गिफ्ट असेल ते होतं Dyson Airwrap. It was, I still remember, it was in 2004. तेव्हा जय हनुमान करून एक ॲनिमेटेड फिल्म आलेली, तर ती माझी फर्स्ट फिल्म होती. आणि अशी जर आपण रिअलिस्टिक पद्धतीने बोलतोय तर my first film was Fanaa. <laughs> Yeah, I remember, I think me third स्टँडर्डमध्ये होते आणि व्हॅलेंटाईन्स वीक होता, तेव्हा जाऊन मी I guess एका मुलाला लाईक थर्ड स्टँडर्डमध्ये असं असलं की असं काहीतरी फुल दिलेलं असं की, आणि ते सगळ्यांनाच द्यायचं होतं, so it's fine. It was in ninth standard. माझी एक मैत्रीण आहे ईशा आहेर, तर आम्ही तिच्या घरी नाईन्थ स्टँडर्डमध्ये असं छानपैकी स्लीप ओव्हर केलेलं आणि मी माझा सगळा मेकअप तिकडे नेलेला आणि रात्रभर मी सगळ्यांचे मेकअप करत होते. कढी, मी कढी करण्याचा प्रयत्न केलेला आणि मी त्यात कांदा टाकलेला सगळ्यात आधी. It was bad <laughs> लॉकडाऊनमध्ये. <laughs> First crush, Karate Kid, Jaden Smith. Me first love letter, असं नसतं की फक्त ते आपण कुठल्या लव्ड वन्सलाच असं, मी सगळ्यात पहिलं पत्र प्रेमाचं जे आहे ते माझ्या आईला लिहिलेलं. मला खूप सवय होती लहानपणी की माझी आई कामावर जायची, सो मी तिला खूप मिस करायचे. तर मी तिला आठवड्यातून एक 4-5 पत्र असे तिच्या हँडबॅगमध्ये किंवा तिच्या टिफिन बॅगमध्ये, किंवा ती घरी आल्यावर मी जेव्हा क्लासेसला जायचे तर ती घरी येणार आणि मग ती चप्पल काढणार तर ते शूराक होतं तर त्याच्यावरतीच ते ठेवायचं वगैरे, असं सगळं मी खूप केलंय. वो तो बचपन से ही. <laughs> I think मी लहान होते आणि आई मला सांगत होती काहीतरी की सीकॉटच्या गोळ्या असतात नाही आपल्या त्या ऑइलच्या, आणि त्यांना मला चॉकलेट म्हणून खूप आवडायच्या. ते that was the only chocolate I knew, कारण की त्या खूप फन असायच्या चावायला. तर मग ती मला म्हणाली की नाही, मी तुला देणार नाही, कारण की ऑलरेडी माझा कोटा झालेला, 3 खाऊ शकत होते एका दिवसात. That was 4 years old आणि तिने दिलं नाही आणि त्यात मला राग आला आणि मी तिला असं काहीतरी <laughs> मस्तीमध्ये अशी मारण्याची ऍक्शन केली अशी आणि फाटकन एक पडलेली मला.
पहिला फोन होता माझा रेडमी. रेडमी असं मला नाव पण आठवत नाही मॉडेलचं, पण असा तो मला 10thमध्ये, 10th just झालेला आणि मला तो मिळालेला. No rejections. असे तर खूप प्राऊड मोमेंट्स आहेत. मला असं वाटतंय प्रोफेशनली जर तू विचारशील तर अगदीच सगळेच प्राऊड मोमेंट्स आहेत. म्हणजे मग ते लहानपणापासून स्टेजवर नाचणं असो, वक्तृत्व स्पर्धा असो, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण I think आम्ही डीमार्टला गेलेलो आणि that was the proud moment for them as a human. आणि तिकडे एक आजी होती आणि ती एकटीच शॉपिंग करत होती आणि मग आम्ही निघालो वगैरे, मग हे लोक ते सामान वगैरे भरत होते आणि त्या आजींना ना ती त्या पिशव्या ज्या डीमार्टच्या असतात ते उचलणं जमेना. तर मी बिंग मी, तर मी गेले आणि मी तिच्या छान 4-5 बॅग्स खांद्यावर नेऊन तिला ते ऑटोमध्ये ड्रॉप करून आले आणि ते मला शोधतायत कुठे. मग दुरून बाबांनी पाहिलं की मी ते सगळं करते. तर I think that was a proud moment. आणि ते तेव्हा मला म्हणालेले की गुड. हां, it was in Andheri. So मी आणि आई असं बँकेत गेलेलो आणि तिकडे मी पहिल्यांदा आयुष्यात कुठल्यातरी ॲक्टरला असं बघितलं होतं. ते होते विक्रम गोखले. आणि मी खूप लहान होते आणि लाजाळू अशी होते मी खूप. आणि ते आले, त्यांनी मला माझं नाव विचारलं आणि मी काहीच बोलले नाही, कारण की त्यांना मी बघतेच आहे पहिल्यांदा आयुष्यात, जिकडे आपण त्यांना ऑनस्क्रीन बघतो. तर असले अरे बाप रे. आणि त्यांची ते कुठेतरी सिरियल चाललेली तेव्हा आणि ते असं काहीतरी प्रमोशन असं बघतात ते डबल वगैरे असं काहीतरी, कुठली या सुखांनो या, या सुखांनो या. आणि तेव्हा मी ती सिरियल बघायचे, I didn't remember, मला फक्त ते आठवतात. आणि ते आले, त्यांनी ऑटोग्राफ वगैरे दिला आणि त्यांनी मला असं असं केलं आणि मग ते गेले. That was my fan moment. First job, my first job was as an art teacher. मी लॉकडाऊनमध्ये किंवा त्याच्या अगोदरही, I think in first year or 12th or something like that, मी लहान मुलांचे आर्ट वर्कशॉप्स वगैरे घ्यायचे. So art teacher. 200 rupees. So हा होता माझा माय फर्स्ट हा सेक्शन विथ itsmajja, and I hope की तुम्ही सगळ्यांनी हे एन्जॉय केलं असेल. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.